जय जवान जय किसान. मित्रांनो, आज हा व्हिडिओ करण्याचे कारण पूर्णा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मयूर आंदलवाड, कृषी अधिकारी दहिवडे व कृष्णा देसाई यांनी मला अत्यंत छळलेलं आहे. माझ्या मोहगनी वृक्ष लागवडीच्या प्रकरणामध्ये हे सर्व दोषी आहेत. आज आठ महिन्यापासून मी यांच्या ऑफिसचे चकरा मारतो आहे, कोणी भेटत नाही आणि तुमचे काम आम्ही करणार नाही, तुम्हाला काय करायचे ते करा असं म्हणून ते आम्हाला धमक्या देत आहेत. आणि याची वारंवार तक्रार विभागीय आयुक्तालयामध्ये सुद्धा आम्ही केली. विभागीय आयुक्तालयामध्ये सुद्धा जाऊन तिथे मी उपोषण केले जानेवारी महिन्यामध्ये. आमचे लाडके शेतकरी नेते सरपंच मंगेशभाऊ साबळे यांच्या नेतृत्वाखाली व नारायणभाऊ लोखंडे हे म स्वतः माझ्यासोबत होते. त्यानंतर आम्हाला आश्वासन दिले की हे जे आपले शिवसाहेब आहेत, घोणसीकर साहेब, यांनी मला म तुम्ही या, आम्ही तुमचं सगळं करून देतो म्हणून बोलून घेतलं आणि या ना त्या या ना त्या कारणावरून ते मला आजपर्यंत डावलत आहेत. आता माझ्याकडे दुसरा काही पर्याय राहिलेला नाही आणि आज आम्ही मला जर या आठ चार दिवसामध्ये माझ्या प्रस्तावाचा न्याय नाही मिळाला तर या सर्व अधिकाऱ्यांचे ती ना कृषी अधिकारी अमृता तोडकर, त्याच्यानंतर ते राजेश कापुरे हे सर्व आले, चौकशा केल्या आणि काही नाही, सर्वांना पाठीशी घालून हे सगळे निघून गेले. आणि मला वारंवार म्हणतात की तुमच्याच्यानं काय होते ते करा, आम्ही तुमचे काम करणार नाही. तुमच्यासारखे कित्येक आलेत आणि कित्येक गेलेत, आम्ही असे छप्पन पाहिलेत, आमच्या नादाला लागू नका, आमचे तुम तुमचे काम करणार नाही. अरे मायबाप हो, मला सर्व माहीत आहे रे, तुम्ही खूप कामं केलेले आहेत पंचायत समितीला, तुमच्या हजारो, अरे तुमच्या अर्धी पंचायत समिती भ्रष्ट आहे, अरे तुमच्या अर्धी पंचायत समिती अर्ध्याच्या वर लोकांवर केसेस चालू आहेत भ्रष्टाचाराच्या, अफरातफरीच्या, अरे सर्व माहीत आहे, तरी आम्ही मूग गिळून गप्प आहेत. शेतकऱ्याच्या लेकराला न्याय द्या मायबाप हो, आम्ही तुम्हाला काही मागायला आलो नाही. आमच्या मायबापाच्या जमिनी आहेत, आम्हाला त्याच्यामध्ये काहीतरी करून खाण्याची. आणि घोणसीकर साहेब, तुम्ही इतके गोड बोलले आहात, तुम्ही फार गोड बोलून गोड बोलून या सर्वांना पाठीशी घातलं आहे, पण आता माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. मला जर न्याय मिळाला नाही तर पूर्व परिवारासहित मी तुमच्या दालनात येऊन आत्महत्या करणार आहे, याची तुम्ही नोंद घ्या आणि मला न्याय द्या.